काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे आणि व्यासपीठावर सगळे मान्यवर, हेलिकॉप्टर आलेलं आहे, साहेब आताच आपल्यासमोर थोड्या वेळात येतील. साहेब आल्यानंतर आमदार बोलतील, सुदामाप्पा बोलतील आणि अतिशय शांतपणाने सभा आपली संपन्न होईल. मी खरं तर गेले दहा पंधरा दिवसात आपण प्रत्येकासमोर बोलत आलो आहे. ऐंशी नव्वद गावात आम्ही जगन्नाथ बापू सभा केल्या, आम्ही लोकांशी बोलतोय. मला आपल्याला काही नवीन कार्यकर्त्यांना एवढंच सांगायचं आहे की पुरंदर तालुका हा एक काळी काँग्रेसचा बारडोली समजला जात होता. इथं काँग्रेस कधी हरत नव्हती, पण बहात्तर सालापासून चित्र बदललं आणि केवळ एकोणपन्नास वर्षात चाळीस वर्ष विरोधी पक्षाचा आमदार राहिला. तरीही पुरंदरमध्ये प्रगती झाली, कुणी केली? ती काँग्रेस विचाराने केली, ती पवार साहेबांनी केली. संजय जगताप यांच्यापर्यंत आमदार असताना तिथपर्यंत ही प्रगती झाली. आणि पाच वर्षामध्ये खूप प्रगती करायची होती, पण आपल्याला अडथळे आली. आपल्याला कोरोनाचा अडथळा आला, पुन्हा आपले मंत्रिमंडळ बदललं आणि इथल्या माणसांनी मुंबईत जाऊन अडथळे निर्माण करायचा प्रयत्न केला. तरीही सुमारे चार हजार कोटी रुपयाची कामं संजयराव जगतापनी केलेली आहेत. आपण त्यांना आभार मानले पाहिजेत. पण पुरंदरमध्ये तुम्ही ते पाहताय, नाझरे धरण पुरंदरमध्ये पाहताय, पिलानवाडी पाहताय, संगम पाहताय, गराडे पाहताय, कऱ्हा नदीवर बंधारे पाहताय, ते कुणी केली? हे सगळे काँग्रेस विचाराच्या काळामध्ये आदरणीय पवार साहेबांनी केले, आपल्याला विसरून चालणार नाही. पुरंदर उपसा सिंचन योजना, जानाई सिंचन योजना, गुंजवणी मंजूर केली, त्याच्याबद्दल आमदार साहेब त्यांच्याच भाषणातून खुलासे करतील. पिण्याचं स्वच्छ पाणी मिळावं, मी अध्यक्ष असताना, सुदामाप्पा जिल्हा परिषद सदस्य असताना आम्ही माळश्रीच प्रादेशिक केली, पिंपरी प्रादेशिक केली, शिवरी प्रादेशिक केली, दिवे प्रादेशिक केली. शैक्षणिक प्रगती आपण पाहतोय. पुण्याचे लोक सासवडला शिकायला येतात. वाघेरे कॉलेज आपण काढलं, फार्मसी काढली, I T I केंद्र काढलं, जेजुरी केंद्र काढलं, जेजुरीला कॉलेज केलं, जेजुरीला औद्योगिक प्रशिक्षण वर्ग काढला. यामधून पुरंदरच्या शैक्षणिक प्रगती आपण केली. दिलीपदादा नगराध्यक्ष आहेत. महाराष्ट्रामध्ये तीनशे ठिकाणी एम I D C झाले, त्याच्यातली सगळ्यात सुंदर पुण्याच्या जवळ असणारी एम I D C झाली. हजारो लोक तिथं नोकरी करतात. आणि एम I D सीला पाणी कुठून आणलं? मी विकास म्हणजे काय आणि तो किती पायाभूत आहे हे सांगताना मी सांगतोय की ते आपल्याला मांडकीवरून, नीरा नदीवरून पाणी आणलं, आपण हे सोपं काम केलेलं नाही. सहज सासवडला गेलात, तुमचे पाहुणे रावळे कुठं राहतात पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल म्हाडाची वसाहत. पुणे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये जयसाहेब पुरंदरे काँग्रेस विचाराचे पवार साहेबाचे चंदूकाका असताना आठशे घरांची महाराष्ट्रातली एकमेव वसाहत निर्माण केली. ती महाराष्ट्राची वसाहत आपल्या काँग्रेस विचाराने निर्माण केली, हे आपण विसरून चालत नाही. अंजीर आणि सीताफळासाठी प्रसिद्ध असणाऱ्या तालुक्यामध्ये संशोधन केंद्र करावं, अधिक पैसे आपल्याला मिळावेत. अंजीर आमच्या झाडाला पाच हजार रुपये मिळतात, सीताफळाला आम्ही पैसे मिळवतोय, लाखो रुपये मिळवतोय, कमी पाण्यात मिळवतोय, स्वच्छ नव्या तंत्रज्ञानाने मिळवतोय. हे काम आपण केलं. जिथं बसतोय तिथं हा पालखी तळ कुणी केला?
म्हाडाचा मी चेअरमन असताना चंदूकाका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली इतकं सुंदर पालखीतं, इथली क्रीडांगणं, इथले उद्यानं, हिच्यातलं आचार्य अत्रे सभागृह आणि सगळं काम या तालुक्यात आपल्याला आमदार असो नसो याचा विचार न करता पवार साहेबांनी केलेला आहे. ही गोष्ट मला आघाडीची. आणि पुन्हा आमच्या असं लक्षात आलं सगळ्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या, राहुल गांधी, सोनियाजी, प्रियांका, पवार साहेब, उद्धवजी, आपचे अरविंद केजरीवाल, की महाराष्ट्रामध्ये प्रगतीच्या दिशेने वाटचाल करायचं असेल तर पुन्हा एकदा ज्या संजय रावला एवढ्या अडथळ्यात आपल्याला काम करताना चार हजार कोटीची केली, जर त्यांना पुन्हा पाच वर्ष संधी दिली, एका बाजूला महाविकास आघाडीचं सरकार येत आहे, पालकमंत्री आपला होईल, मुख्यमंत्री आपला होईल, आणि या गतीने जर संजय रावला आपण सगळ्यांनी आशीर्वाद दिला, मी ती शब्द देऊ इच्छितो, पुढच्या पाच वर्षामध्ये सुमारे दहा हजार कोटी रुपयाची कामं होतील. त्यासाठी संजय रावला आपल्याला निवडून द्यायची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि आपच्या लोकांना मी विनंती करतो, उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षांना, ज्या संकट काळात सुप्रियाताई होत्या त्यावेळेस संजय राव भक्कमपणाने त्यांच्या उभे पाठीशी उभे राहिले. सुप्रियाताईंना उत्तमपणे निवडून दिलं. ताईंचं संसदेतलं भाषण आपण पाहतोय, इतकी छान उत्तम बोलणारी बहीण मिळाल्यानंतर धाकट्या भावाला बळ येतं.